काँग्रेसमध्ये खुर्चीवरून नाराजी नाट्य. पत्रकार परिषदेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांना बसण्यासाठी खुर्चीच नाही, कोपऱ्यात उभं राहण्याची वेळ. ठाकरेंच्या निकालानंतर शरद पवारांना धाकधूक. हा निकाल कुणालाही लागू होऊ शकतो, पवारांचं विधान. तर नियम सर्वांनाच सारखे, बावनकुळेंचं सूचक विधान. श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदेंचे पुत्र नाहीत का? घराणेशाहीवरून आरोप करणाऱ्या शिंदेंना राऊतांचं उत्तर, तर राऊतांना गांभीर्यानं घेत नाही, श्रीकांत शिंदेंचा पलटवार. आदित्य ठाकरे आणि संजय राऊतांविरोधात हक्कभंग आणणार, राम कदमांचा इशारा. आमदार अपात्रता निकालानंतर विधानसभा अध्यक्षांसंदर्भात वादग्रस्त वक्तव्यावरून वाद. ठाकरेंचे आमदार अपात्र का झाले नाहीत? कोर्टात जाण्याचा विचार सुरू, एकनाथ शिंदेंची मोठी माहिती. लाभार्थ्यांकडून आरोग्य किटच्या पेट्यांची पळवापळवी. देवेंद्र फडणवीसांचं भाषण सुरू असताना किट घेण्यासाठी झुंबड. संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूरमधला प्रकार. बाबरी मशीद शिवसैनिकांनी पाडली असं म्हणता येणार नाही, कारसेवक अजित गोपछडेंचा दावा. तर आंदोलनात फडणवीसांचा सहभाग असल्याची दिली माहिती.